नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे आज दिनांक 5 February 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. सन 2023 ते 24 करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत प्राप्त निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2023 ते 24 करिता मिशन वात्सल्य या केंद्र पुरस्कृत योजनेसाठी जे काही प्राप्त निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय आहे हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 5 February 2023 म्हणजे की आत्ताच हा GR आला आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट शासन निर्णय काय आहे, किती निधी हा वितरित केला जाणार आहे हे सर्व आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत बालकांची काळजी घेणाऱ्या संस्थांमधील कर्मचारी व त्याकरिता राज्य कार्यरत यंत्रणेमध्ये कार्यरत कर्मचाऱ्यांचे वेतन देखील अदा करण्यात येत असते. सद्यस्थितीत बालकांची काळजी व संरक्षण करणाऱ्या संस्थेमध्ये सेवा देणे ही अत्यावश्यक सेवेची बाब असल्याने हे कर्मचारी त्यांची सेवा देत आहेत. तरी या आवश्यक सेवेतील कर्मचाऱ्यांचे वेतन देखील वेळेत होणे गरजेचे आहे. या योजनेअंतर्गत सन 2023 ते 24 करिता राज्य शासनामार्फत केंद्र शासनात प्रस्ताव सादर करण्यात आला असून सदर प्रस्ताव केंद्राकडून मान्य होऊन निधी राज्यास प्राप्त होईल असे गृहीत धरून बालकांची काळजी व संरक्षण करणाऱ्या संस्थेमध्ये सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरिता उपलब्ध करून दिलेला निधी सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य बाल संरक्षण सोसायटी, पुणे तथा आयुक्त महिला व बालविकास यांना वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की महिला व बालविकास विभाग बालकांची काळजी व संरक्षण करणाऱ्या संस्थेमध्ये जे काही सेवा देणारे जे काही आपले कर्मचारी आहेत त्यांच्या वेतनासंबंधीचा हा जो काही शासन निर्णय आहे तो आला आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण शासन निर्णय समजून घेऊयात. आपण ही फक्त आता प्रस्तावना पाहिली होती, आता शासन निर्णय पाहूयात. शासन निर्णय: मिशन वात्सल्य योजनेअंतर्गत विवरणपत्रातील लेखाशीर्ष उद्दिष्टांना रकाना क्रमांक 5 प्रमाणे सदस्य सचिव, महाराष्ट्र राज्य संरक्षण सोसायटी, पुणे तथा आयुक्त, महिला व बाल विकास आयुक्तालय, पुणे यांना या शासन निर्णयाद्वारे वितरित करण्यात येत आहे. पाहूयात नेमकी निधीचे वितरण हे कुठल्याप्रमाणे होणार आहे ते समोर संपूर्ण तक्ता आपण समजून घेऊयात.
या तक्त्यामध्ये आपण सर्वप्रथम लेखा शीर्षक पाहणार आहोत, त्यानंतर अर्थसंकल्पित निधी, यापूर्वी वितरित केला गेलेला निधी आणि वितरित करण्यात येणारा निधी या शासन निर्णयानुसार तोही आपण सर्व यामध्ये पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम जे काही लेखा शीर्षक आहे ते म्हणजे की मागणी क्रमांक X01 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 102 बालकल्याण, 16 शासकीय संस्था, 1601 एकात्मिक बाल संरक्षण योजना, 2235 C009 केंद्र हिस्सा, त्यामध्ये 01 वेतन. यासाठी जो काही अर्थसंकल्पित निधी आहे तो म्हणजे की 16,36,04,000 एवढा जो काही निधी आहे तो अर्थसंकल्पित आहे आणि त्यापैकी जो काही वितरित करण्यात आलेला आहे यापूर्वी तो म्हणजे की 9,43,00,000 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेला आहे आणि वितरित करण्यात येणारा जो काही निधी आहे या शासन निर्णयाद्वारे तो म्हणजे की 6,93,04,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे वितरित हा केला जाणार आहे. यानंतरचे लेखा शीर्षक आपण समजून घेऊयात. मागणी क्रमांक X01 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 102 बालकल्याण, 16 शासकीय संस्था, 1602 एकात्मिक बाल संरक्षण योजना राज्य हिस्सा. अगोदर जो पाहिला आपण तो केंद्र हिस्सा होता आणि हा जो काही पाहत आहोत तो म्हणजे की राज्य हिस्सा आहे. यामधील आपण या ठिकाणी पाहू शकता की 2235 C018 राज्य हिस्सा 01 वेतन यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही आहे एकूण तो म्हणजे की 11,01,69,000 एवढा जो काही आहे तो एकूण अर्थसंकल्पित आहे आणि त्यापैकी जो काही वितरित केला गेलेला आहे यापूर्वी तो म्हणजे की 6,34,42,000 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित केला गेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 4,67,27,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचाही जो काही लेखा शीर्षक आहे ते समजून घेऊयात. यानंतरचे जे काय आहे तिसऱ्या क्रमांकाचे लेखा शीर्षक ते म्हणजे की मागणी क्रमांक X01 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 102 बालकल्याण, 199 इतर अशासकीय संस्थांना सहाय्य, 0002 एकात्मिक बाल संरक्षण योजना, 2235 C027 केंद्र हिस्सा 36 वेतन. यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी आहे तो म्हणजे की 10,65,27,000 एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित आहे आणि यापैकी जो काही या अगोदर वितरित केला गेलेला निधी आहे तो म्हणजे की 2,66,32,000 जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित केला गेला आहे आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे तो म्हणजे की 7,98,95,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित म्हणजेच उपलब्ध हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, यानंतरचंही जे काही लेखा शीर्षक आहे चौथ्या क्रमांकाचे तेही आपण समजून घेऊयात.
चला तर पाहूयात शेवटचे लेखा शीर्षक. यामध्ये मागणी क्रमांक X01 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण, 102 बालकल्याण, 199 इतर अशासकीय संस्थांना सहाय्य, 0002 एकात्मिक बाल संरक्षण योजना, 2235 C036 राज्य हिस्सा 36 वेतन. यासाठी जे काही एकूण अर्थसंकल्पित निधी आहे तो म्हणजे की 7,10,92,000 एवढा जो काही आहे तो अर्थसंकल्पित केले गेलेला निधी आहे. आणि यापूर्वी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे यापैकी तो म्हणजे की 1,77,73,000 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा निधी आहे तो म्हणजे की 5,33,19,000 एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला गेला जाणार आहे. आणि एकूण जो काही अर्थसंकल्पित निधी असणार आहे सर्व शीर्षकांचा मिळून तो म्हणजे की 45,13,92,000 एवढा जो काही आहे तो एकूण अर्थसंकल्पित निधी आहे एकूण. आणि यापैकी जो काही वितरित केला गेलेला निधी आहे सर्वांचा तो म्हणजे की 20,21,47,000 एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी वितरित हा केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा निधी आहे एकूण तो म्हणजे की 24,92,45,000 एवढा जो काही निधी आहे तो संपूर्ण हा या शासन निर्णयाद्वारे हा वितरित केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात. सदर निधी वितरणाकरिता सदस्य सचिव महाराष्ट्र राज्य संरक्षण सोसायटी पुणे तथा आयुक्त महिला व बाल विकास आयुक्तालय पुणे यांना नियंत्रण अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत उपलब्ध करून देण्यात आलेल्या निधीच्या खर्चाचे उपयोगिता प्रमाणपत्र विहित नमुन्यात शासनास सादर करण्याची जबाबदारी नियंत्रक अधिकारी यांची राहील. सदर निधी आहरण व विनियोगाच्या अनुषंगाने केंद्र शासन व राज्य शासनाने वेळोवेळी दिलेल्या सूचना, वित्त विभागाचे निर्देश यांचे अनुपालन होईल याची दक्षता नियंत्रण अधिकारी व आहरण यांची राहील. सदर शासन निर्णय वित्त विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक 16/व्यय 6 दिनांक 23/1/2024 अन्वये दिलेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा GR download हा करायचा असेल तर आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावरून तुम्ही हा डाउनलोड हा करू शकता. आणि मित्रांनो, जरी तुम्हाला डाउनलोड करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे, ते तेथून तुम्ही हा GR याबद्दलची PDF ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असंच जर का नवीन अपडेटेड GR शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.